पप्पा पण नाही, कोण नाही आहे. पप्पा ऑफिसला गेले ना, ऑफिसला गेले ना पप्पा, ऑफिसला गेले ना, हो पप्पा ऑफिसला गेले ना.
हाय एव्हरीवन, आजचा व्हिडिओ आहे ना रियांशपासूनच सुरुवात झाला आहे बघा. सकाळी रियांश उठला आणि लेट उठला होता आज आणि रियांशचे पप्पा आहेत ना आज ऑफिसमध्ये लवकर गेले होते, तर ते ल सांगून गेले नाही रियांशला, म्हणजे सकाळी उठला नसल्या कारणाने तसेच गेले. तर तो आता स शोधतोय पप्पा कुठे गेले, पप्पा कुठे गेले, आणि त्याचं कंटिन्यू चालू आहे पप्पा कुठे आहेत, सगळीकडे शोधून झाले त्याचं, पण त्याला पप्पा काही दिसत नाही, कारण सकाळी खूप लवकर गेले, ऑफिसच्या लवकर होतं. आणि आजकाल असंच होते की त्यांना खूप लवकर जावं लागतं आणि रियांश झोपून असतो. तर मग नंतर रियांशला आंघोळ घातली आणि त्याला नाश्ता वगैरे लवकरच केला, कारण काय ना आज आहे ना त्याचे थोडे केस कापायचे होते, खूप वाढले आहेत आणि खूप दिवस झाले कापू कापू करून राहूनच जातं आणि संडेच्या दिवशी खूप घाई होते, तर आज घेऊन जाणार आहे. तर आम्ही सलूनमध्ये गेलो होतो, मी, मम्मी आणि रियांश. आणि रियांश आहे ना आज खूप मस्त बसला होता आणि नेहमी आहे ना खूप म्हणजे जेव्हा पण आम्ही एक दोनदा केस कापली ना त्याची खूप रडला होता तो, अक्षरशः मलाच रडायला येत होतं, एवढा रडला तो. आणि आज आहे ना खूप मस्त बसला होता आणि मी पण खूप खुश झाले आणि म्हणून मी व्हिडिओ बनवला, नाहीतर मला व्हिडिओ बनवायला पण चान्स नसता अजून. आज एकदम मस्त बसला होता तो, छान असे केस कापून घेतली त्याची. संडेच्या दिवशी ना सलूनमध्ये पण खूप गर्दी असते आणि घरी पण खूप काम असतं, म्हणजे जेवण वगैरे बनवा, पूर्ण दिवस कधी निघून जातो तेही कळत नाही. तर म्हटलं आजच घेऊन जाऊया. तर मस्त त्याने अगदी मस्त केस कापले होते, म्हणजे ते ते यांना केस कापताना खूप छान बोलत होते त्याच्याशी आणि मग तो रमला होता आणि मग पटकन अशी केस कापून घेतली आणि खूप मोठं काम झालं माझं. आणि रियांश पण खूप छान दिसत होता, क्यूट दिसत होता केस कापल्यावरती. आणि घरी आलेही आणि रियांशच्या बाबांना मी फोटो पाठवला, तर तेही म्हटलं छान कापलेत केस. आणि हे दादा आहेत ना केस खूप छान कापतात आणि रियांशचा जावल असतो ना त्यांनी घरी येऊन आमच्या केला होता, त्यामुळे आम्हाला त्यांची माहिती आहे.
केस कापून घरी आल्यावर.
ती रियांशने आंघोळ वगैरे घातली आणि तो झोपला. त्याच्यानंतर मला आहे ना आज ना पानं साफ करायची होती, म्हणजे इव्हिनिंगच्या टायमाला मी आज आलूचं फतफतं बनवणार होती. तर आळूची पानं मी ना साफ करून घेतली, कारण काय मग संध्याकाळी पटकन अशी करता येईल. तर म्हटलं आता थोडा वेळ आहे म्हणून करून घेऊया, म्हणून पटकन अशी आळूची पानं साफ करून घेतली. तुम्ही जेव्हा हे आळूच्या पानांची खाज काढताना तेव्हा हाताला काय लावता मला कमेंट करून नक्की सांगा. मी तर खोबरेल तेलच वापरते, खोबरेल तेल वापरल्याने आहे ना खाज कमी प्रमाणात येते, म्हणजे खाज येत नाही जास्त. आणि माझ्या आई किंवा माझ्या आजी वगैरे सगळे नेहमीच सांगतात की खोबरेल तेल लावायचं, म्हणून मी खोबरेल तेल लावूनच हे साफ करते. तुम्ही कसं करता मला सांगा. तर अशा प्रकारे मी सगळी पानं वगैरे साफ करून घेतली. त्याच्यानंतर ना थोडा वेळ होता आणि रियान झोपला होता, म्हटलं ना हा बेडरूममध्ये ना थोडं cleaning करूया.
तर ना डस्ट जमा झाला होता म्हणजे वरती वगैरे, तर सगळं असं कचरा काढून घेतला भिंतीवरून वगैरे. आणि इकडे आहे ना रियांशचे जे हँगर आहे ना, म्हणजे दोन वर्ष झाली हँगरला घेऊन, म्हणजे खूप खराब झालं होतं, वरतून डस्ट जमा झाला होता. तर म्हटलं ते धुवून वगैरे घेऊ म्हणून मी ते त्या हँगरचे कपडे वगैरे काढून ठेवून दिले आणि ते धुवायला ठेवलं. इकडे ना विंडो पण खूप खराब झाल्या होत्या, म्हणजे धूळ बसली होती. पण हे काय मी वरून वरूनच साफ केली आणि पुसायचं आहे ते म्हटलं नंतर करू, पुसू कधीतरी वेळ भेटेल तेव्हा जास्त. आणि म्हटलं आता दिवाळी तर येईल, दिवाळीतून सगळं डीप cleaning करायचीच आहे. तर इकडे मग साफसफाई झाल्यावर फरशी पण पुसून घेतली. त्याच्यानंतर मग रॅक मी बाहेर ठेवला होता तो आणून ठेवला. आणि जे मी हँगरचे कपडे काढले होते ना रियांचे, ते सगळे असे घालून घेतले, कारण थोडं ऊन पडलं होतं. जर मग हे कपडे ना सुकून जातील, म्हणजे बरं पडेल मला उद्यासाठी, म्हणून ते आधी करून घेतलं. तिकडेच होते, म्हटलं गॅलरीचा व्ह्यू दाखवूया तुम्हाला. गॅलरीमध्ये माझी तीन चार जी झाडं आहेत ना ती खूप छान झालेत, पण हे झाड आहे ना खूप मेलं, म्हणजे मी जे लावलं होतं ना ते काही जगलं नाही, ते मेलं. आणि इथे बघा मी मनी प्लांट लावला होता, तोही जगला. नंतर मग आम्ही ना थोडा इव्हनिंगच्याच टायमाला बाहेर गेलो होतो, तर रियांची मावशी पण आमच्यासोबत आली होती, ती आम्हाला भेटली तर का रियांश खुश झाला होता. तर तिचा हात पकडून चालत होता. इथे त्याला हम्मा दिसली आणि म्हणजे गा एक बैल होता, तर रियांशला खूप आवडला होता, नुसता हम्मा हम्मा करत होता. एकदा कधीतरी गावी गेलो होतो, म्हणजे सात महिन्याचा होता रियांश तेव्हा त्याने बघितलं होतं, पण त्याला परफेक्ट लक्षात होतं आणि तो हम्मा हम्मा करत होता. त्याच्यानंतर मग मावशीला आणि तिच्या रियांच्या मावशीला मी चहा दिली म्हणून, आणि आम्ही मस्त चहा पीत गप्पा मारत चहा पियालो. आणि मग काय मूड फ्रेश होतो चहा प्यायल्यानंतर. आणि असं कधी नेहमी येत नाही ती, कधीतरी येते, पण बरं वाटतं जरा बोलायला वगैरे गप्पा गोष्टी करायला. तसे आम्ही दोघं घरी असतो आणि आई कधीतरी येते आमच्या घरी. तर मग रियांश पण बसला होता आणि रियांशला पण मी दिलं होतं खाऊ, तो खात होता. छान अशा गप्पा गोष्टी करत मग आम्ही मस्त अशी चहा प्यालो. तर आता आहे ना रियांश आहे ना बसला होता आणि लाडू पण छान खालता. आणि जेव्हा कोणी आमच्या घरी येईल ना, कोणी का असं ना, तो एवढा खुश होतो ना, म्हणजे त्याला बरं वाटतं. म्हणजे कोण आलं ना घरी तर खूप खुश होतो तो, छान खेळतो. आणि माझ्यासोबत जेव्हा असतो एकटा तेव्हा कधी कधी असे त्याला चिडचिडपणा येतो, कारण त्याला खेळायला वगैरे कोण नसतं ना म्हणून. आणि तो मावशीबरोबर कंटिन्यू मस्त खेळत होता. आधी मस्त आम्ही चहा प्यालो, त्याच्यानंतर ते दोघं मस्त खेळत होते आणि मीही बसली होती आणि गप्पा मारत मारत आम्ही मस्त एन्जॉय केला.
ही आहे ना माझी बहीण आहे आणि ती आमच्या एरियातच जवळ राहते, त्यामुळे ती कधीतरी येते, तिला जसा वेळ भेटेल तसा. आणि त्यामुळे आम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा करत असतो नेहमी येते तेव्हा आणि बरं वाटतं जरा, म्हणजे मूड पण फ्रेश होतो. सकाळी जे कपडे काढून ठेवले होते ना ते तसेच होते, तर ते घडी करायचे होते होते तर मग तिच्याशी मी गप्पा मारत होती, म्हटलं तेही काम होऊन जाईल आणि एका साईडला घडी पण करेन आणि एका साईडला तिच्याशी बोलेनसुद्धा, कारण मला संध्याकाळचं स्वयंपाक पण स्वयंपाक पण करायचा होता. आणि असं झालं की साडेसहा वाजले होते. आता म्हटलं हे पण करूया, म्हणजे आपलं दोन्ही कामं होतील आणि तिच्याशी गप्पा गोष्टी पण होतील आणि कपड्यांच्या घड्या पण करून होतील. तर मी म्हटलं कपड्यांच्या घड्या करूया आणि रियांश पण इकडे खेळत होता. हे कपडे राहिले ना तर सकाळपर्यंत तसेच राहतात आणि घडी करायचे राहून जातात, त्याने उद्या एक्स्ट्रा काम वाढतं माझं. मग मी काम करत होती तर तिला असं वाटलं की मी बसून आहे म्हणून तिने पण कपड्यांच्या घड्या करायला सुरुवात केली आणि छान अशा आम्ही दोघांनी मस्त कपड्यांच्या घड्या करून घेतल्या आणि माझं काम पण झालं होतं आणि बोलणं पण चालू होतं आमचं कंटिन्यू. रियांश पण काहीतरी मदत करत होता. त्याच्यानंतर मग मला आलूचं फतफतं करायचं होतं, त्याची तयारी म्हणजे इथे मी आळूची पानं धुवून वगैरे ठेवली होती, ती कापून घेतली, बारीक चिरून घ्यायची छान अशी. हे जे आळूची पानं आहेत ना ती मला गावावरून दिली होती आणि मला आलूवडे करायची होती, पण म्हटलं खाज वगैरे असली तर म्हणून मग आळूचं फतफतं केलं ना तर ती खाज निघून जातं, म्हणजे आपण कोकम किंवा आंबट काहीतरी टाकलं ना तर खाज निघून जाते. तर इथे बघा मी बारीक बारीक चिरून घेतली सगळी आळूची पानं. आळूचं फतफतं खूप दिवस झालं खाल्ले नव्हते आणि रियांच्या बाबांना पण खूप आवडतं आणि मलाही खूप आवडतं. आणि कोकणामध्ये आहे ना कसं करतात माझ्या आई वगैरे तसंच मी सेम करणार होती, कारण मी बघितलं होतं आधी, मी केलं होतं एक दोनदा, तर खूप छान झालं होतं आणि आम्हाला खूप आवडलं होतं. भाताबरोबर किंवा चपातीबरोबर भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे बारीक बारीक सगळे पानं आहेत ना ती चिरून घेतली मी आणि मला कुकर लावायचा होता. त्याच्यानंतर कुकरमध्ये आळूची पानं जी मी कट करून ठेवलेली ती टाकली आणि त्याच्यामध्ये ना एक मिरची टाकला आणि थोडं कोकम टाकलं. आणि इथे मी चवळी आहे ना दुपारीच भिजत घातली होती आणि ती छान भिजली होती. तुम्ही जर हवं तर तुम्ही शेंगदाणे पण वापरू शकता किंवा मक्याची जी कणसं असतात ना ती वापरतात आणि मी पण ते वापरून बघितले, खूप मस्त लागतं. आणि चवळी पण वापरली ना तरीही खूप मस्त लागतं किंवा कुठलेही कडधान्य तुम्ही वापरू शकता. त्याच्यानंतर मग मी आंबट टाकून घेतलं आणि छान असे कुकरच्या तीन चार शिट्या काढून घ्यायच्या.
तर कुकरचं काम होईपर्यंत म्हटलं आपण मसाला वाटून घेऊया, वाटण तयार करूया. तर मी वाटण अगदी सिंपल करणार आहे. तर इथे मी कोथिंबीर घातली आहे आणि एक दोन मिरच्या आणि आलं घालायचं. तुम्ही हवं तर हिरवं खोबरं पण घालू शकता, ओलं खोबरं वापरू शकता, त्याने खूप मस्त टेस्ट येते. पण माझ्या घरामध्ये नारळ नव्हता, त्यामुळे मी अशीच चटणी वाटणार आहे, म्हणजे हिरवी चटणी असते ना तशी. आणि मी आलं सोलून वगैरे घेतलं आहे, लसूण पण मी सोलून घेतला. लसूण जरा जास्त घालायच्या, त्याने अजून टेस्ट छान येते. आणि लसूण सोलल्या होत्या ना, सोललेल्या लसूण मी ठेवते फ्रीजमध्ये, पण त्या आज आहे ना संपल्या होत्या, तर मी त्या हाताने सोलून ठेवल्या. आणि एका साईडला कुकर पण माझा होत होता आणि मी वाटणाची तयारी पण करून घेतली. आता फतफत्यासाठी मी ना एक कांदा मोठा कापणार आहे, बारीक चिरून घ्यायचा आणि छान असं परतून घ्यायचा. आता तुम्ही हवं तर वाटण पण वापरू शकता, पण वाटण मी कुठलंच यूज केलं नाही. मी फक्त हिरवी मिरची आणि कोथिंबीर, आलं लसूण ह्याचं वाटण तयार केलं होतं, बाकी काहीच नाही. तर म्हटलं बारीक चिरला कांदा पण आपण वापरूया, त्याने पण खूप मस्त टेस्ट येते. तर छान असा कांदा कापून घेतला आहे मी. त्याच्यानंतर इथे मी आलूच्या फतफत्या करण्यासाठी कढई ठेवली. कढई चांगली तापू द्यायची. त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये आहे ना तेल टाकून घेतलं. तेलामध्ये जिरा आणि मोहरी टाकायची, चांगली तडतडली पाहिजे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला, बारीक चिरलेला कांदा, कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा, त्याने अजून टेस्ट येते. परतून परतून कांदा मी फ्राय करून घेतला. त्याच्यामध्ये मी जे वाटण तयार केलं होतं मिरची आणि कोथिंबीरचं ते टाकून घेतलं, ते पण चांगलं असं मिक्स करून घेतलं.
नंतर मग त्याच्यामध्ये मी जो कुकर लावला होता तर ते शिजलेलं चवळी आणि आळूची पानं सगळी टाकून घेतली. छान असं मिक्स करून घेतलं. आता मी ह्याच्यामध्ये मिरची वगैरे ॲड केली होती, त्यामुळे मसाले काही थोडे थोडे टाकायचे होते, जास्त मसाले वापरणार नव्हती मी, तर मग तिखट पण होईल म्हणून थोडं थोडं मसाले वापरणार होती. थोडंसं मी पाणी पण घालून घेतलं. थोडंसं तिखट मसाला, त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकून घेतली, थोडासा गरम मसाला, थोडासा हे धना पावडर आणि सगळं असं मीठ टाकून वगैरे छान असं परतून घ्यायचं आणि ते छान शिजलं पाहिजे. आलूचा फतफत आणि भात बघ एवढा छान लागतो ना, खरंच खूप मस्त लागतं. आम्ही गावाला वगैरे आहे ना आई बनवायची ना, खूप छान लागायचं आणि आम्हाला ते दिवस आता आठवत आहेत. आम्ही जेव्हा शाळेत होतो ना तेव्हा आलूच्या फतफत्याबरोबर भात वगैरे आम्हाला आई द्यायची ना, खूप छान लागायचं. आणि आता ती टेस्ट काय राहिली नाही, पण आपण प्रयत्न केला तर बनतं छान. तरी अशा प्रकारे माझं आलूचं फतफतं पण बनलं होतं. त्याच्यानंतर मग इथे बघा छान वास पण सुटला होता. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.